तुमचे पदार्थ जेवढे लोकांना आवडतात, ती रेसिपी जेवढी लोकांना आवडते, तेवढंच तुमच्या किचनमध्ये खूप लोकांचा इंटरेस्ट आहे. आम्ही बघत असतो कॉमेंट्समध्ये. सो सगळ्यात पहिले मला असं वाटतं की तुमचं किचन एकदा आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना दाखवा,
येस, मला पण खूप आवडेल सगळ्यांना किचन दाखवायला.
कारण त्यांनी ते फार इंटरेस्ट घेऊन बनवलेलं आहे.
येस, हो हो
बऱ्याच लोकांना आपलं नवीन घर घेतल्यानंतर आहे त्याच्यात किचन आहे तसं सेट करावं लागतं, पण तुम्ही किचन पाहून हे घर घ्यायचं ठरवलेलं आहे, हे पण मी पाहिलंय.
सो आपण सुरुवात इथून करूयात, कारण हा खरंच माझा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि खूप मनापासून केलाय.
ओके. हम्म.
तर सुरुवात अर्थातच मराठमोळे पदार्थ या जागतिक व्यासपीठावर यावे हा हेतू होता.
हम्म.
त्यामुळे हा छोटूसा स्टुडिओ सेटअप आहे.
ओके.
इथे महाराष्ट्रातला प्रत्येक पैलू बघायला मिळेल.
हम्म.
जसं की जेव्हा आपली संस्कृती किंवा धर्म फार कर्मठ होते तेव्हा ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे, तिथून वारकरी संप्रदायाची सुरुवात झाली.
हम्म.
म्हणून मग इथे विठू माऊली, तुळशी वृंदावन आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर आता अभ्यास सुरू आहे, पी एच डी करते भारतीय खाद्यसंस्कृतीवर.
हम्म. ओ वाव.
त्यामुळे मग ते सगळे पहिले म्हणजे पाषाण युग, मग ताम्रपाषाण युग, त्यामुळे हे तांब्याची भांडी आहेत. सुरुवात तिथून झाली म्हणून काही कासाची भांडी ठेवायचा प्रयत्न करते, काही दगडी भांडी इथे आहेत.
हम्म.
सो असं. आणि आपलं वस्त्र म्हणून पैठणी, आपण जेवणाच्या आधी स्तोत्र म्हणतो, श्लोक म्हणतो, म्हणून मग हे श्लोक म्हणतो जेवणाच्या आधी, म्हणून मग हे वदनी कवळ की जे पानावर आहे.
हां.
सो असा एक आपल्या संस्कृतीचा प्रत्येक पैलू या छोट्याशा सेटअपमध्ये यावा हा उराशी एक हेतू बाळगून हे एक करायचा प्रयत्न केला.
हम्म. खूप सुंदर आहे, म्हणजे खूप देखणं आहे हे खरं तर, की ह्याच्यामध्ये सगळा तो मराठी फ्लेवर जो आहे तो ह्याच्यात आलेला आहे आणि म्हणून तो स्वाभाविकरित्या आपल्या पदार्थांमध्ये सुद्धा उतरवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि ते पदार्थ जगभरात पोहोचावे हा त्यांचा प्रयत्न आहे. हे तुमचं झालं मिनी किचन, पण आम्हाला मोठं जे किचन आहे ते सुद्धा पाहायचं आहे. सो आपण आता इकडे येऊया आणि हे आहे मधुराज रेसिपीचं मोठं किचन की जिकडे तुम्ही त्यांचे पदार्थ नेहमी रेसिपीज ज्या त्या बनवतात ते दाखवत असतात. आणि मी खरं तर आपलं हे शूट सुरू होण्याच्या आधी म्हणाले तसं की एवढा स्वच्छ, एवढा मोकळा ढाकळा ओटा कोणाच्याच घरी नसतो, तर कसं ठेवलं की एवढे कॅबिनेट्स तुम्ही बनवले. त्याच्यानंतर मी एक तुमचा किचन टूरवाला व्हिडिओ पाहिला होता ज्याच्यामध्ये तुमचं ग्लास कॅबिनेट खरं तर इकडे होतं, ते तुम्ही चेंज केलं. सो कसं हे डेकॉर केलेलं आहे तुम्ही किचन, ते पण एकदा सांगा.
सो जसं जसं आता रेसिपी शूट करतो, एकतर रोजचा वापर, हे माझं रोजच्या वापरातलं किचन आहे, त्यामुळे रोजच्या वापराच्या दृष्टीने सोयीचं जावं त्या दृष्टीने हे सगळे कॅबिनेट्स डिझाईन केले.
हम्म. हम्म.
जसं की इथे मग चहा करायचा आहे तर साखर आणि हे जवळ हवं, चहा पावडर, किंवा इथे चिमणी आहे.
हम्म, हम्म.
आणि येस, हे दोन काळे कॅबिनेट तिथे होते, पण जेव्हा मी ॲक्च्युअल शूट करायचे तेव्हा तर आयलंड इथे असायचा आणि मग माझे केस त्याच्यामध्ये जेल व्हायचे, म्हणून मग ते आम्ही पूर्ण व्हाईट केलं आणि इकडे मग काळे कॅबिनेट मर्ज करून टाकले, असं केलं.
हां. हां. <laughs> हम्म. ओके. ओके.
सो मग इथून सुरुवात होते किचनची. यू शेप डिझाईन आहे किचनचं, जे अलीकडे अ, केलं जातं.
हम्म. हम्म. हो.
ओरिजिनल डिझाईनमध्ये हे बंद होतं, पण आम्ही ओपन केलं का शूटच्या दृष्टीने किंवा ओव्हरऑल आम्हाला ओपन कन्सेप्टचं घर आवडतं म्हणून.
हं. हं.
आणि मग अगेन हा जो ट्रायंगल लागतो, आजकाल आर्किटेक्चर ते सजेस्ट करतात की ट्रायंगल असावा, की गॅसचा ओटा, किचनचं सिंक आणि फ्रीज, याला ते ट्रायंगल असं म्हणतात.
हां. हं. ओके. ओके. ओके.
सो सो म्हणून मग त्या दृष्टीने हे असं डिझाईन केलं की इथे सिंक आहे, इथे फ्रीज आहे, मग इथे बिल्ट इन अव्हन आणि मायक्रोवेव्ह आहे.
हां. हां. हं.
बेकिंग मला प्रचंड आवडतं, बऱ्याच जणांना माहीत नाही आहे.
मी तेच म्हणणार होते, अदरवाईज हे युजच होत नाहीत घरात.
हो हो, पण ॲक्च्युअल माझ्या मुलीला आणि मला, आम्हाला दोघींनाही बेकिंगची प्रचंड आवड आहे.
<laughs> हां. ओके.
आणि येस, याची सिलिंग हाईट जास्त आहे, त्यामुळे स्टूल्स दिसतील.
<laughs>
हा खूप जणांना प्रश्न असतो की एवढे उंचावर तर चढावंच लागतं.
हां.
माझी उंची कमी आणि यांची उंची जास्त आहे, त्यामुळे मग प्रॉपर अशी अरेंजमेंट आहे.
ओके.
आणि इथे एक युटिलिटीचं काउंटर केलं आहे की जिथे मिक्सर किंवा डेली टोस्टर वगैरे.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे आयलंड जे आहेत ते दोन आहे. हे अलीकडे केलं मी, जिथे आता गॅस वापरते.
हं. हं.
पण हे मी आवर्जून दाखवते, हे ना सगळ्यात असं जुनं आयलंड आहे जिथे मी सुरुवात केली.
अच्छा. हां.
तर इथे खाली इंडक्शन आहे याच्या खाली.
ओ ओके, इथेच ठेवून द्या, चालेल.
सो हे पूर्ण मुव्हेबल आहे, घरभर मला जिथे हवं तिथे मी शिफ्ट करू शकते, मूव्ह करू शकते.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे पूर्ण कॅबिनेट हे अख्खं मूव्ह होतं.
याला प्लग, हो, हे आयलंड, हो. सो मला जेव्हा हवं तेव्हा मी इथे सेंटरला घेते, या बॅकग्राऊंडला शूट करते, कधी या बॅकग्राऊंडला शिफ्ट करते.
ओ नाईस. हां.
हे पूर्ण मुव्हेबल आहे आणि असं वाटत नाही की हे किचनचा पार्ट. सो त्या दृष्टीने
हो, ॲक्च्युली म्हणजे आम्ही आलो तेव्हाही नाही कळलं, पण तुमच्या रेसिपीज इथनंच नेहमीच्या शूट होत असतात.
हो हो, कधी इकडे कधी तिकडे, असं दोन्ही कॉम्बिनेशन.
ओके, सो मधुराज रेसिपीच्या रेसिपी इथनं शूट होत असतात. अच्छा. आणि दुसरा प्रश्न मी म्हणाले तसं की तुमच्याकडे ऑब्व्हियसली तुम्ही एवढ्या सगळ्या रेसिपीज दाखवत असताना म्हणजे खूप सारी भांडी, खूप सारखं जिन्नस वगैरे सगळं लागत असणार आहे. सो त्याच्यासाठी हे एवढे कॅबिनेट्स पुरेसे आहेत. आणि खास करून मी आता जेवढं मला ग्लास कॅबिनेटमधनं दिसतंय म्हणून मी पुन्हा एकदा दाखवेन ते ग्लास कॅबिनेट्स ओपन करून, त्याच्यामध्ये शक्यतो काचेचीच बरणी पाहायला मिळते, जे सगळ्यात सगळ्यात कठीण आहे सांभाळणं आणि खूप जण ह्याला आउटडेटेड सुद्धा मानतात.
हो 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 हो.
तर अजूनही जेव्हा की तुमच्या रोजच्या शूटमध्येच हे दिसतंय, त्याच्यात सुद्धा तुम्ही काचेच्या बरण्या वापरत आहात, तर त्यामागचं काही स्पेसिफिक कारण आहे?
मग काय होतं, आपल्याकडे परंपरेनुसार आपण स्टील वापरतो, पण स्टीलमध्ये स्ट्रगल म्हणजे आंधळी कोशिंबीर करावी लागते.
हम्म.
कुठल्या डब्यात कितीही लेबलिंग करा, काही करा, पण जेव्हा डबा धुवायला जातो तेव्हा त्यामध्ये दुसरं काहीतरी भरलं जातं.
<laughs> हो. हम्म.
आणि मग तो सगळा विचार करून प्लॅस्टिकचा ऑप्शन नको, मग आता काय करायचं की जे दिसेल डोळ्याला सदृश असेल, म्हणून मग काचेच्या बरण्यांचा पर्याय आम्ही निवडला.
हम्म. अच्छा.
आणि आता गेली अनेक वर्ष म्हणजे लॉकडाऊनच्या आधीच मी घरातलं जितकं शक्य पूर्ण एलिमिनेट करणं नाही शक्य होत, पण जितकं शक्य आहे तितकं प्लॅस्टिक काढलं आहे आणि धातू किंवा मग काच असं कॉम्बिनेशन करून घरामध्ये स्टोरेज किंवा इतर वस्तू ठेवलेल्या असतात.
हम्म, हम्म. हम्म. ओके. मला किचन पाहिल्यानंतर दोन प्रश्न आहेत, कारण की अनेकांच्या किचनमध्ये काही गोष्टी तरी उघड्यावर असतात आणि त्यात प्रामुख्याने असतं कांदा, लसूण, बटाटे वगैरे हा सगळा जिन्नसचा भाग.
हो. हो.
तर तो तुम्ही नेमका कुठे लपवलाय या सगळ्या किचनमध्ये, कारण तो अजिबात विजिबल नाहीये या किचनमध्ये.
येस. सो ते इथे आहे. हा सो हा छोटासा युटिलिटीचा एरिया आहे.
ओ, या बास्केट्स ठेवल्यात त्यासाठी.
या बास्केट्स ठेवल्या आणि या व्हेंटिलेटेड आहेत, त्यामुळे ते खराबही नाही होत, छान व्हेंटिलेटेड राहतं आणि त्याला कोंब वगैरे पण येत नाही, व्यवस्थित राहतं.
वाव. हां. ओ नाईस. हां. सो म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा कॅबिनेट्स मिळतात की जे व्हेंटिलेशन पण राहील ज्याला गरज आहे ज्या ज्या गोष्टींसाठी, आणि त्याच्यासाठी वेगळं बास्केट.
हो.
सो ते डेकॉरमध्ये पण खूप छान दिसतंय की बाकी सगळं त्यांचं फर्निचर व्हाईटमध्ये आणि त्या बास्केट्स ब्राऊनमधले आहेत. आणि एक प्रश्न होता, म्हणजे खूप महिलांना असं हवं असतं, इन्क्लुडिंग माझ्या आईलाही ते हवं होतं जेव्हा आम्ही नवीन घर केलं, की खिडकी असली पाहिजे, व्हेंटिलेशन किचनला मुळात असलं पाहिजे, म्हणजे किचन कितीही मोकळं ढाकलं असलं असलं तरी सुद्धा.
हां.
तर ह्या पूर्ण किचनला व्हेंटिलेशन नाही आहे तसं, तर त्याचा कुठे त्रास होतो?
बरोबर. सो फार आता हा जो प्रोजेक्ट आहे, ओरिजिनल प्रोजेक्ट, तिथे पूर्ण एक बाजू म्हणजे एल बाजू जी आहे ती पूर्ण उघडी आहे आणि एक बाजू क्लोज आहे.
हम्म. हम्म.
थोडं पाश्चिमात्य कल्चर किंवा ते आर्किटेक्चर त्यांनी फॉलो केलं आहे, त्यामुळे खिडकी कन्सेप्ट इथे नाही आहे ओरिजिनल लेआउटमध्येच.
हम्म. हम्म. हम्म.
खिडकी मिस करते मी डेफिनेटली, पण
<chuckles> कारण तुम्ही जिथे बनवता तिथे चिमणी पण नाहीये, म्हणजे बरेच जण अदरवाईज चिमणीमधनं तो सगळा धूर जाईल असे हे असते.
हां. हो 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 हो. तर रेग्युलर इथे होतं, इथे चिमणी आहे आणि इथे डबल एक्झॉस्ट आहे.
हां, इथे आहे. ओके.
एक चिमणीचं एक्झॉस्ट होतं आणि खिडकी नाही आहे, त्यामुळे ए फ्रीज झालं किंवा ए सीचं वेंट झालं, अव्हनचं वेंट झालं किंवा ड्रायर असतात, तर त्याचं हे एक वर वेगळं व्हेंट आउट असतं की याचं जे वायू निघतात त्याच्यासाठी त्यांनी ती प्रोव्हिजन केली, ते वायू मग त्या पाईप थ्रू बाहेर जा गेले जातात.
हां. हम्म. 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 ओके. ओके.
त्याला एक सेपरेट सिस्टम आहे, बटन आहे, ते ऑन असतं आणि तिथून ते ऑपरेट होतं.
हम्म.
पण मी खिडकी मिस करते.
<chuckles> पण म्हणूनच मी जे सुरुवातीला म्हणाले तसं की हे घर घेताना ऍक्च्युली जेन्युअनली तुमचा किचन हाच थॉट होता का?
<laughs>
म्हणजे बाकी खूप जण त्याचा व्ह्यू बघतात, हॉल, बेडरूम्स किती आहेत वगैरे वगैरे, तुमचं किचन हाच मेन कन्सर्न होता का हे घर घेताना?
अगदी सुरुवातीपासून की मला किचन छान हवं.
कसं निवडलं म्हणजे?
जवळपास मी नऊ महिने पुण्यामध्ये घर शोधत होते. नऊ हो नऊ महिने.
नऊ महिने?
प्रत्येक म्हणजे प्रत्येक एरिया पुण्यातला पिंजून काढला होता.
हम्म.
तर त्याच्यामध्ये असं स्पेशस फार प्रोजेक्टचे ऑप्शन नव्हते, एक तीन चार होते आणि मग काही ना काही काही ना काही चॅलेंजेस होते.
हम्म.
आणि मग इथे आल्यावर यांचं खूप छान कन्सेप्ट होतं, म्हणजे हा जो डेव्हलपर आहे की ते बेअरशेल युनिट देतात पूर्ण, इदर तुम्ही फिनिश्ड घेऊ शकता किंवा बेअरशेल म्हणजे अगदीच रॉ युनिट.
ओके. हं. हं.
रॉ म्हणजे त्यांनी सिमेंटचा कोबाही केलेला नसतो, हे काहीच नव्हतं किंवा भिंती ही प्लॅस्टर नसतात केलेल्या आणि तुम्हाला हवी ते फ्लेक्झिबिलिटी आहे तुमच्या घराच्या आत.
अच्छा. ओके. हं. हं.
तुम्ही जी भिंत हवी ती तोडा, जी हवी ती ठेवा. हा सगळा विचार करून म्हणजे आता जसं मी सांगितलं की ओरिजिनल किचन पूर्ण बंद आहे, मग आम्ही ती भिंत काढूनच टाकली आणि मग नाही, हे आम्ही नाही, ते बंद आहे, मध्ये एक दरवाजा आणि पूर्ण क्लोज.
हं. सो हे त्यांनी प्लॅन केलेलं नाही, म्हणजे बाकीच्या घरांमध्ये हे किचन नाहीये असं? ओके. हे ह्यांनी प्लॅन करून बनवलेलं किचन आहे.
हो, त्यामुळे इव्हन एंट्रन्सची लॉबी वगैरे हे सगळे बदल मग आम्ही आमच्या एंडनी करून घेतले जसे हवे तसे.
ओके. ओके. तर आता आपण मला असं वाटतं परत एकदा तिकडे जाऊया आणि थोडं तुम्ही पण तुमचं कुकिंग सुरू आहे ते करा, कारण की आम्ही अगदी मध्ये आलेलो आहे यांचं कुकिंग सुरू असताना. तर आपण पुन्हा एकदा तिकडे जाऊया आणि त्याबद्दलच्या गप्पा मारूया. तर ॲक्च्युली कुकिंग म्हटल्यानंतर घराघरात एक असं पण असतं जे ज्याचे खूप मीम्स पण बनलेले आहेत की जेवण बनवताना रोज येऊन आई विचारते की आज काय जेवण बनवायचं किंवा सांगायचं असेल कोणाला तर, आणि नेहमीचा प्रश्न असतो काहीही बनव, आणि मग त्याचं नेहमीचं उत्तर असतं की काहीही असं काही नसतं जगात, काहीतरी एक उत्तर ठोस दे. तर हेच तुमचं रेसिपीजच्या बाबतीत सुद्धा होतं का? तर इतक्या वर्षांपासून तुम्ही एवढ्या रेसिपीज बनवत आहात, दररोज एवढा आणता कुठ आणता कुठून तो कॉन्टेंट, दररोज एवढी रेसिपी सुचते कुठून?
तर मला तर वाटतं याचं श्रेय ना आपल्या महाराष्ट्रातल्या ऑडियन्स बेसला आहे. खूप साधी आपली खाद्यसंस्कृती आणि मराठी माणूसच मुळात खूप साधा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांच्या फार अशा ग गरजा नाही आहेत की त्यांना खूप असं फ्युजन हवं आहे किंवा बाहेरचं खायचं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे साधं आहे की गणपती आले, गणेश चतुर्थी असली की उकडीचा मोदक, तळणीचा मोदक, फार फार तर मावा मोदक.
हां.
दिवाळी असली की आता ही दिवाळीचीच तयारी आहे, चकली आहे, लाडू आहे, भाजणी तयार केली आहे. दिवाळी असली की हे फराळ हवाच.
हां.
त्यामुळे हा काही मला वेगळा विचार करून कॉन्टेंटच्या दृष्टीने नाही करावा लागत, कारण मला माहिती आहे माझी मंडळी महाराष्ट्रातली किती गोड आहेत आणि त्यांना काय काय लागतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे कॉन्टेंट फार सॉर्टेड असतं, जे लागतं ते केलं जातं आणि दाखवलं जातं.
हम्म.
पण एक खंत नक्की आहे की मराठी खाद्यसंस्कृती इथपर्यंतच मर्यादित नाही आहे.
हम्म.
हे बऱ्याच जणांना माहीत नाही, महाराष्ट्रातल्या बाहेरचं नाही, महाराष्ट्रातलं पण नाही. महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृती खूप विस्तृत आहे. जिथे जे पिकतं तिथे ते शिजतं.
हम्म.
कोकणातली वेगळी आहे, त्याला लागून पश्चिम महाराष्ट्र आहे त्याची वेगळी आहे, मराठवाडा, विदर्भ, खानदेश असे वेगवेगळे पैलू आहेत आणि खूप सारे पदार्थ आहेत ज्याच्या नोंदी अनेक ग्रंथात केल्या आहेत, अनेक आपल्या संतांनी त्यांच्या साहित्यामध्ये केलेलं आहेत.
हम्म, हम्म.
अनेक आपले संत आहेत की त्यांचं साहित्य पूर्ण फक्त पाककलेवर त्यांनी डेडिकेट केलं आहे.
हम्म.
तर असे खूप सारे पदार्थ आहेत जे आता कालबाह्य झालेत, विस्मरणात गेलेले आहेत. उंदलकाल आहे, हिंदोरी आहे. मी सातत्याने प्रयत्न करते, प अमृतपाक आहे की याच्या रेसिपी करायच्या आणि पोस्ट करायच्या.
पण ह्या तुम्हाला कुठून मिळतात ज्या एवढ्या जुन्या, तुम्ही अगदी संतांच्या काळांचे रेफरन्स देत आहात? मला खरंच डाऊट आहे, म्हणजे मला डाऊट आहे, अगेन मी कोणावर आरोप नाही करत आहे, कोणी घरात बनवत असेल तर प्लीज त्यांनी सुद्धा आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये टाकावं, जेणेकरून ते आणखीन लोकांपर्यंत पोहोचेल की तुम्ही अशी कुठली अगदी जुनी पारंपरिक रेसिपी आजही बनवतात आणि तुमची सुद्धा रेसिपीची स्टाईल नक्की टाका. पण मला ते तुमच्याकडनं समजून घ्यायचं की ह्या रेसिपीज तुम्हाला मिळतात कुठून?
सो याचा अभ्यासच सुरू असतो. जसं मी आत्ता सांगितलं की पी एच डी करते, तर महा महाराष्ट्रातली खाद्यसंस्कृती मला जर जाणून घ्यायची असेल तर त्याचं मूळ आहे भारतीय खाद्यसंस्कृती.
हं. हां. हं.
मग ते जितकं मागे जाता येईल, अर्थात मग सिंधू संस्कृती, आर्य वेदकालापासून ते आत्तापर्यंत आपली खाद्यसंस्कृती कशी घडत गेली.
हं.
मग आता हा जो इतिहास आणि भू भौगोलिक अर्थात हा सगळा अभ्यास किंवा ही सगळी जडणघडण अभ्यासावी लागते.
हं.
तर त्यामध्ये हा वाचन सुरू असताना असे अनेक पदार्थ म्हणजे उंदलकाल आहे, अमृतपाक आहे, ही नावं किंवा याच्या पाककृती पण मिळतात.
हं. हं.
आणि मग हे इतकं खूप छान वाटतं, म्हणजे उंदलकाल इतका, म्हणजे माझं तर ठाम मत आहे की फाय स्टार
हा काय पदार्थ आहे म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगा.
खूप अप्रतिम प्रकार आहे. फाय स्टार आणि सेवन स्टारचं डेझर्टही यापुढे फिका पडेल, इतका अप्रतिम आणि इतका सुंदर, म्हणजे नेत्रसुख देणारा आणि जिभेची पण तुमचं सुख देणारा असा पदार्थ आहे.
हां. ओके. हां. हं.
उंदलकाल म्हणजे बेसिकली आपली उकड असते तांदूळाच्या पिठाची, उकडीच्या मोदकासाठी करतो तीच, पण त्याला आकार आहे ना छोट्या छोट्या दाण्यांचा दिला जातो, मोत्यांचा दिला जातो.
हं. अच्छा.
आपण मोत्यांची माळ घालतो अगदी तसं.
हं.
अगदी कमी तुपामध्ये ते कुरकुरीत केले जातात ते.
हं.
आणि मग सरते शेवटी त्याला थोडासा गुळाचा पाक, ओल्या नारळाचा खव आणि सुकामेवा लावून त्याचं कोटिंग केलं जातं.
हं.
आणि ते इतकं अप्रतिम छोटे छोटे त्याला ते गुळाचं म्हणजे जवळपास मोत्यांचाच थर येतो त्याला, कुरकुरीत खुसखुशीत होतं आणि केळीच्या पानावर सर्व केलं की ते इतकं अप्रतिम लागतं.
हं. हं. वाह! पण हा ऑल सीझन आहे की कुठला सणाचा पदार्थ आहे का?
हा गणेश चतुर्थीला पूर्वीच्या काळी केला जायचा, आता कालबाह्य झाला.
अच्छा.
असे अनेक पदार्थ आहेत जे कालबाह्य झालेत आणि मला त्याची खंत वाटते की लोकांना त्याची नावच माहीत नाही आहेत.
हं. हं.
त्यामुळे जरी मी रेसिपी पोस्ट केली तरी ते सर्च करत नाही, कारण नाव माहीत नाही आणि त्यामुळे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही.
हं.
त्यामुळे ती खंत आहे, पण त्यावर कामही सुरू आहे. मग पुस्तकांच्या मार्फत ते पोचवायचा प्रयत्न करतो की जे खरंच वाचक वर्ग आहेत ते किमान ते पदार्थ त्यांच्यापर्यंत पोचतील.
हं.
मग आता काही लाईव्ह एपिसोड्स करतो त्या अनुषंगाने. सो असे वेगवेगळे उपक्रम मग सुरू असतात. मध्ये अंगत पंगत आम्ही सुरू केलं होतं आणि मग अशा वेगवेगळ्या उपक्रमांमार्फत जे आपले कालबाह्य झालेले पदार्थ आहेत ते सगळ्यांपर्यंत पोचवायचे.
हं.
म्हणजे जो मूळ हेतू आहे की मराठी खाद्यसंस्कृती जगभरात पोचली पाहिजे.
अच्छा. हं.
आणि हे करत असताना जरी सुरुवात मी खूप लवकर केली तरी डाऊन the line आता लक्षात येतं आहे की हळूहळू म्हणजे आत्ताशी कुठे आता आपण पाऊल उचललं आहे.
हं.
म्हणजे आत्तापर्यंतचा एक सोळा सतरा वर्षांचा कालावधी डिजिटलवर मी स्पेंड केला आहे. आत्तापर्यंत कोणीच मराठी पदार्थ पोस्ट नव्हते करत डिजिटलला.
हं. हं, हं.
आता मराठी जनता म्हणजे संजोतजी कीर आहेत your food lab, तेही आता मराठी पदार्थ छान चूलबिल मांडून झणझणीत पिठलं भाकरी, मालवणी चिकन, मालवणी सुक्का पोस्ट करतात.
हं, हं.
रणवीर ब्रार पोस्ट करतात, कविताच किचन कविताजी पोस्ट करतात उकडीचे मोदक, निशा काकू करतात.
हां.
सो हा मराठी पदार्थ जगभरात तेव्हाच पोचेल ना जेव्हा महाराष्ट्रातल्या बाहेरची लोकं त्याबद्दल प्रेम, आपुलकी जागृत करतील आणि जास्त अगदी.
हं. बोलायला लागतील आणि हो. आणि ते आपलंच काम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. हो.
सो हा शिफ्ट बदल घडतोय.
हं.
महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आता महिला जॉईन होतात, खानदेशातून, विदर्भातून.
हं.
त्यांची त्यांची खाद्यसंस्कृती, नलिनीताई आहेत, कोळी खाद्यसंस्कृती काय ताकदीने त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवतात.
हो.
सो याचा खूप आनंद वाटतो की मराठी पदार्थ म्हणजे फक्त वरण भात साजूक तूप नाही, मिसळपाव नाही, ते सोडूनही खूप सारे आहेत.
हं.
आणि डिजिटलच्या माध्यमातून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपात पोहोचतं, त्याचा खूप आनंद होतो आणि समाधान मिळतं.
हं.
<laughs>
<chuckles> आपण म्हणजे आता या किचनमध्ये आहोत म्हणून त्यांची अ, बाकीची आता आपण किचनमधली भांडी पाहिली, पण मगाशी तुम्ही जेव्हा हे सांगत होता त्यातले अ, काय काय भांडींबद्दल मला सुद्धा ऑनेस्टली स्पीकिंग माहिती नाही आहे किंवा खरंच सांगायचं तर माहिती नाही. आणि आजकाल घरांमध्ये अ, जे ॲक्च्युली जास्त वेस्टर्न किचन्समध्ये ज्या पद्धतीने सगळ्या भांडी वापरले जात असतील ती जास्तीत जास्त आणण्याचा, काचेची आणण्याचा प्रयत्न केला जातो. तर ही जी आपली पारंपरिक आहेत त्यातली सुद्धा अ, काही तुम्ही सांगू शकता का की हे क- कशाचे बनलेले आहेत, हे कशासाठी वापरायचे? मापटं पहिले जुन्या काळात खूप वेगवेगळी असायची, तर त्या सगळ्याबद्दल सुद्धा सांगू शकता का थोडं?
हो, हो, हो. सो ही अगदी बेसिक आहे, सजावटीची आहेत.
हं.
पण का असं कायम जे अभ्यास करतात संस्कृतीचा तर त्यांचं कायम एक भर असतो किंवा कायम एक सांगितलं जातं की भूधातू तुम्ही वापरा.
हं. अच्छा.
भूधातू म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जी धातूची निर्मिती होते, मग त्यामध्ये मातीची भांडी आहेत, आपल्याकडे दगडाची पण फोडणी दिली जाते, ठिकरीची फोडणी त्याला म्हणतात.
हं. हो.
स्पेसिफिकली पश्चिम महाराष्ट्रात ती खूप प्रसिद्ध आहे की दगड तो एक वेगळा येतो, तो गरम करून त्यावर थोडी चुरचुरीत फोडणी टाकून ती आमटीत किंवा डाळीत घातली जाते.
हां.
सो तसंच आहे. सो इथे हे स्पेसिफिकली हे बिर्याणीसाठीचं मी घेतलं आहे की दम बिर्याणी किंवा याच्यासाठी आहे.
अच्छा.
आणि मातीचं भांडं आहे, अर्थातच मातीच्या भांड्यातला कुठलाही पदार्थ जरी केला तरी तो रुचकर लागतो, तो कसाही करा, म्हणून काही मातीची भांडी आहेत.
हं. हं. हं.
आता अगदी
पण ह्याचा मेंटेनन्स असतो असं काही फार? खूप लोकं, कारण मग ह्याचं घासायचं कसं, मग त्याचं त्या मेंटेनन्समुळेच अनेक जण कदाचित वापरत नसावेत.
मेंटेनन्स असतो, नाही असं नाही, टू बी ऑनेस्ट.
हं.
थोडं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मातीच्या भांड्यांना लिमिटेशन्स येतात, त्यावर बुरशी वगैरे चढते, मग इन that केस काही पर्याय निवडावे लागतात.
हां.
म्हणजे ते धुवून झालं की पुन्हा गॅसवर पूर्ण गरम करून त्यातलं पाण्याचा अंश काढून टाकला.
हं. किंवा सूर्यप्रकाशात बाहेर ठेवलं तसं.
हां हां, सूर्य नसेल तर गरम करून पाणी काढून टाकलं तर ते छान राहतं आहे तसं.
हां. ओके.
किंवा आता हे अगदी माडगं नाही आहे, त्या शोधात आहे मी, पण आपल्याकडे माडगं प्रकार खूप प्रचलित आहे.
हं.
म्हणजे काही खूप पूर्वी नाही म्हणताय, आधीच्या पिढी म्हणजे पणजी आजी जर घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर माडग्याच्या आकाराचं एक भांडं असायचं.
अच्छा.
हे नाही येते, पण साधारण तांब्याच्याच याचं थोडं निमुळतं असतं वर आणि त्यामध्ये माडगं केलं जातं.
हं.
मग ते प्रत्येक महाराष्ट्रात काही ठिकाणी हुलग्याचं माडगं असतं, मराठवाड्यात करतात ते डाळीचं माडगं असतं.
अच्छा.
असं प्रत्येक ठिकाणी त्याचं स्वरूप बदलतं.
हं. हं.
पण माडगं एक त्या भांड्यावरून कदाचित त्याला माडगं असं अ, नाव पडलं असेल.
पडलं असेल. अच्छा. आणि बाकीची तिथली मागची एक दोन सांगू शकाल का?
सो ही अ, ही देखील सजावटीचीच भांडी आहेत.
अच्छा.
काही स्टोरेज कंटेनर आहेत अ, जे फक्त सजावटीसाठी.
पण हे आता फार वापरलं जात नसेल.
हां, हे माप आहे.
हां.
अ, मापटं जसं तुम्ही आत्ता म्हणालात.
मापटं.
सो यामध्येही अ, वेगवेगळ्या आकाराचे, जसं चिपटं येतं, मापटं येतं, अ, त्याला वेगवेगळी नावं आहेत.
हं, हो.
अ, चिवळी पण असं म्हणतात.
हं.
सो अ, ती अशी वेगवेगळी मापटी येतात वेगवेगळ्या आकाराची, पूर्वी वापरली जायचे आणि त्यातलंच हे एक प्रतीक म्हणून मग मी हे ठेवलंय की एक आठवण म्हणून. अ, याला मापटंच म्हणतात. हे प्रॉपर अजूनही खेडेगावामध्ये वापरलं जातं.
अच्छा. हां.
साधारण अ, अ, तांदूळ, गहू एक किलो यामध्ये छान बसतं.
हे म्हणजे तांदूळ वगैरे ह्याच्यासाठी. हां. ओके. हे किलोचं परिमाण. हां.
किलोचं आहे.
हं.
त्यामुळे ते कुठलंही धान्य मोजायचं असेल तर हे एक परिमाण असायचं की एक किलोचं एक मापटं आणि मग पाच झालं की पायली, असं ते परिमाण असायचं.
हं. अच्छा. हं. ओके.